मित्रांनो, सध्या सोयाबीन फवारणी त्या ठिकाणी करणे चालू आहे आणि सोयाबीन पिकामध्ये आता आपल्याला अळीचा त्या ठिकाणी बंदोबस्त करणे गरजेचे आहे किंवा फुलावर आपल्याला त्या ठिकाणी अळी बघायला मिळते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी त्या ठिकाणी टॉनिक असो किंवा आपलं सोयाबीन पीक जास्तीत जास्त वाढत असेल तर त्याला वाढ नियंत्रण करून त्या ठिकाणी जास्तीत जास्त फुलाची सेटिंग वाढवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी PGR त्या ठिकाणी घेणे गरजेचे असते. मग शेतकरी मित्रांनो, याचीच माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश सावंत, तुम्ही बघत आहात Royal Sheti. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये आपल्याला फवारणी घेत असताना कीटकनाशक आपल्याला महत्त्वाचं आहे, कारण अळीचा अटॅक या काळामध्ये जास्त प्रमाणात वाढतो. पाने गुंडाळणारी अळी असो किंवा पाने खाणारी असो किंवा त्याबरोबर शेतकरी मित्रांनो आपल्याला फुलं खाणारी अळीसुद्धा त्या ठिकाणी बघायला मिळते. मग शेतकरी मित्रांनो, या परिस्थितीमध्ये अळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कोराजन त्या ठिकाणी करायचं आहे. कोराजनमध्ये आपल्याला कोरंट्रिनिल प्रोल हा घटक आपल्याला बघायला मिळतो. कोरंट्रिनिल प्रोल हा घटक आपल्याला घेऊन त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचं आपलं प्रमाण जे आहे तर ते 8 ml प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊन त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी आपली सोयाबीन जर वाढत असेल तर त्या ठिकाणी PGR घेणे गरजेचे आहे. PGRमध्ये आपण लिओसिन घेऊ शकता, पॅक्लोबेट्रोझॉल जो घटक असलेलं आपण टाबोले आहे किंवा कल्टार आहे तर यासुद्धा औषध PGRचा वापर त्या ठिकाणी आपण करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण PGR आपण कल्टार जर घेतलं तर त्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी 8 ml प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे, जेणेकरून सोयाबीन पिकाची वाढ त्या ठिकाणी रोखेल आणि आपल्याला जास्तीत जास्त फुलांची संख्या त्या ठिकाणी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला दुसरं म्हणजे की आपली सोयाबीन पीक वाढलेलं नसेल किंवा आपल्याला जास्तीत जास्त फुलं त्या ठिकाणी लावायची असेल तर आपल्याला टॉनिक त्या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. मग अशामध्ये टॉनिक म्हटलं तर टाटा बहार हे टॉनिक आपण घेऊ शकता. हे ॲमिनो बेस टॉनिक आहे. यामध्ये आपल्याला फुलांची संख्या जास्तीत जास्त होण्यास मदत मिळते. प्रकाशसंश्लेषण क्रिया त्या ठिकाणी ढगाळ वातावरणामध्ये चांगली होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण टाटा बहार जे आहे तर ते आपण 30 ml प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, त्याच्या जर हे आपल्याला घ्यायचं नसेल तर आपण इसाबियन जे घटक असलेलं इसाबियन टॉनिक त्या ठिकाणी घेऊ शकता. यामध्ये सुद्धा ॲमिनो ॲसिड त्या ठिकाणी आणि पेप्टाइड्स आपल्याला घटक बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, यामुळे सुद्धा आपल्याला फुलांची संख्या जास्तीत जास्त बघायला मिळणार आहे. तर हे सुद्धा आपण 30 ml प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यामध्ये फुलाची गळ होऊ नये, बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन पिकावर होऊ नये यासाठी आपल्याला एक चांगल्यातलं चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण प्रोपिकोनाझॉल आणि ट्युबिकोनाझॉल हे घटक असलेलं कीटक बुरशीनाशक घेऊ शकता किंवा प्रोपिकोनाझॉल आणि ट्युबिकोनाझॉल जे घटक असलेलं ते किंवा ट्युबिकोनाझॉल आणि सल्फर हे बुरशीनाशक त्या ठिकाणी घेऊ शकता. ट्युबिकोनाझॉल सल्फर बुरशीनाशक त्या ठिकाणी घेतलं तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे किंवा एखादा अजून चांगला आपण बुरशीनाशक त्या ठिकाणी वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक स्टिकर घ्यायचा आहे. त्या स्टिकरमध्ये शेतकरी मित्रांनो आपण एक चांगलं प्रकारचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर त्या ठिकाणी घेऊ शकता. तर त्याचं प्रमाण जे आहे तर ते आपल्याला 5 ml प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने घेऊन आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद.